पिरियड्स किंवा सॅनिटरी पॅड हा शब्द उच्चारताना देखील अगदी 10 वेळा विचार करावा लागतो. आदिवासी हो.
स्वातंत्र्य होऊन किती आपले 75 वर्ष आपले समजा झालेत, परंतु आपल्या ज्या महिला आहेत, आपल्या ज्या देशातील महिला आहेत त्या अजूनही खूप मागे आहेत.
आणि
मुली किंवा महिला शर्मेने मान खाली घालतात, तर त्यांना आम्ही हा समजवण्याचा प्रयत्न.
हाय, हॅलो, नमस्कार. Great Bhet with Gayatri मध्ये मी gayatri ghuge bodake तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सो आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत याची कल्पना तर मी तुम्हाला देतेच, परंतु आपण ना आपल्या दैनंदिन आयुष्यात अगदी आनंदाने, सुखात आणि अगदी पैसे जर का आपल्याकडे असतील तर अगदी मौज मजा करत आपलं आयुष्य जगत असतो. परंतु खेड्यापाड्यावर किंवा आदिवासी जे पाडे आहेत तिथे लहान मुलं, महिला किंवा त्यांचे संपूर्ण कुटुंब नेमकं कसं आयुष्य जगतं, त्यांना कोणत्या सुविधा नसतात किंवा त्यांना कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागतं याची आपण कोणीच कल्पनाही नाही करू शकत. परंतु हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी 150हून अधिक आदिवासी पाड्यांवर जाऊन वेगवेगळं काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर सिंधुताई सपकाळ, अण्णा हजारे, बाबा आमटे यांसारख्या थोर व्यक्तींसोबत राहून त्यांनी अनेक गुण त्यांच्याकडून आत्मसात केलेले आहेत, शिकलेल्या आहेत त्या. सो आज आपल्या सोबत ताई आहेत. ताई नमस्कार. यांचं नाव Sunita Nagare ताई आहेत आणि आज या आपल्यासोबत आहे. काय सांगाल एकंदरीत तुमच्या या प्रवासाची सुरुवात कशी झाली आणि तुमची ओळख देखील सांगा.
नमस्कार, माझे नाव Sunita Nagare, संस्थापक अध्यक्ष अभिषेक शैक्षणिक सामाजिक संस्था, andheri, mumbai. खरं म्हटलं तर ताईंनी अगोदरच ओळख करून दिलेली आहे. माझा जन्म मी म्हणते की आदिवासी बांधवांसाठी किंवा आदिवासी बांधवांच्या उत्कर्षासाठी माझा जन्म झालेला आहे असं मी समजते. जसं की आदिवासी पाड्यांवर जेव्हा आपण जातो तेव्हा समजतं की आदिवासी पाड्यांवरती आदिवासी लोक कसं जीवन जगतात, त्यांना कुठल्या गोष्टीच्या समस्या असतात आणि त्या समस्या आपण कशा आणि कुठल्या पद्धतीने सोडवल्या पाहिजे याच्यावर मी खूप बारकाईने विचार करते आणि त्याच्या समस्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न नेहमीच करत असते.
ओके. तुमची स्वतःची अभिषेक संस्था आहे, कशी या संस्थेची सुरुवात झाली?
तुम्ही जर म्हटलात तर मला आठवतं मी 10वीला शाळेमध्ये होते आणि माझ्याच गावची एक मुलगी होती, भिल्ल समाजाची होती, जेणेकरून ती खूप हुशार होती, परंतु घरातली परिस्थिती आणि अंगावर तिच्या अक्षरशः फाटके कपडे असायचे. मग ती मुलगी 10वीला मध्ये शाळा सोडली आणि ती शाळा सोडून घरी थांबली. खरं जर ती म्हटलं जर 10वीची जर तिने परीक्षा दिली असती तर तिचा नक्कीच पहिला क्रमांक आला असता. मग तेव्हाच मी एक निर्णय घेतला की नाही, आदिवासी बांधवांसाठी आपण झटलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे आणि तोच एक वसा आपण पुढे चालवला पाहिजे. खरं जर म्हटलं तर एक भिल्ल समाजाची मुलगी मला ती प्रेरणा देऊन गेली की नाही, आमच्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे, तेव्हा आमच्या समाजातली मुलं जी आहे ती पुढे जाऊन शिक्षण घेतील आणि उच्च पदावरती नक्कीच कार्यरत राहतील.
नक्कीच.
जसं मी आता मगाशीच म्हणाले की सिंधुताई सपकाळ, बाबा आमटे, अण्णा हजारे अशा थोर व्यक्तिमत्वांसोबत तुम्ही काम केलेलं आहे, त्यांच्याकडून अनेक गुण तुमच्यात घेतलेले आहेत. त्यांच्यासोबतचा तुमचा अनुभव कसा होता? म्हणजे अगदी सिंधुताई सपकाळ हे फक्त नाव आम्ही ऐकलेलं आहे आमच्या पिढीने, पण तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय, काय काय सांगाल?
अक्षरशः मला असं वाटतं मी एक सिंधुताई सपकाळ हा मी म्हणते त्या सर्वांच्या माई आहेत आणि मला त्या खरोखर एक आपली स्वतःची लेक मानायच्यात.
हो.
त्यांच्यासोबत मी खूप छान पद्धतीने काम केलं, त्यांचं काम मी समजावून घेतलं की त्या खरंच कशा पद्धतीने काम करतात. आणि अनाथांच्या माई त्यांना उगाचच पूर्ण देश म्हणत नाहीये, कारण त्या खरोखर अनाथांच्या माई आहेत. आणि त्या ज्या मुलांना, जे अनाथ मुलं आहेत त्यांना त्यांनी स्वतःच एक आईचं प्रेम दिलं, वडिलांचं प्रेम दिलं. आणि ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या बारकाईने आम्ही तिथे जाऊन बघितल्या. प्रत्येक बरेचसे सण मी त्यांच्यासोबत अनाथ मुलांसोबत साजरे केलेले आहेत आणि त्यांचं काम मी समजावून घेतलं. आणि हे काम समजावून घेतल्याच्या नंतर मी आपली अभिषेक शैक्षणिक सामाजिक संस्थेची स्थापना केली आणि तिथून पुढे मी आदिवासी बांधवांसाठी काम करण्यास सुरुवात केली.
नक्कीच. बरं, तुमच्या या संस्थेमार्फत तुम्ही जी काही सामाजिक कामं करता, तर आपण जर का पाहिलं ना तर मुलींबद्दल किंवा महिलांबद्दल पिरियड्स किंवा सॅनिटरी पॅड हा शब्द उच्चारताना देखील अगदी 10 वेळा विचार करावा लागतो. आदिवासी पाड्यांवर देखील हे आहे, परंतु तुम्ही तिथे जाता, ही गोष्ट सगळ्यांना समजावून सांगता, कसा अनुभव आहे?
खरं म्हटलं तर सुरुवातीला खूप मला जड जायचं, कारण मासिक पाळीवरती जर चर्चा करायला जर आजही आपण बघा
हो, खूप विचार केला जातो.
वस्ती तांड्यांवर जर आपण आजही गेला तरी मुली किंवा महिला शर्मेने मान खाली घालतात. तर त्यांना आम्ही हा समजवण्याचा प्रयत्न करतो की मासिक पाळी हा एक शाप नाहीये, ती एक नैसर्गिक आपली शरीरातली जी क्रिया आहे ती आपण प्रत्येक महिन्याला अनुभवत असतो आणि ती आपल्यासाठी खरोखर मी म्हणते खूप असा हा देवाने दिलेला नैसर्गिक आपल्या आपण म्हणू शकतो की त्याच्याशिवाय आपण मुलांना जन्म देऊ शकत नाही.
हो. हो.
परंतु जेव्हा आम्ही आदिवासी पाड्यांवर जायचो, आदिवासी पाड्यांवर जाताना आम्ही तिथे कार्यशाळा ठेवायचो. आदिवासी महिलांना आणि मुलींना आपण समजावून सांगायचो की बाबा तुम्ही मासिक पाळीमध्ये आपल्या शरीराची स्वच्छता कशी ठेवली पाहिजे आणि मासिक पाळीमध्ये तुम्ही कपडा सोडून तुम्ही सॅनिटरी पॅडकडे वळलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही अनेक आजारांना सामोरे जातात.
पॅड
तुम्ही आजही ऐकून असाल की खूप महिलांना कॅन्सर सारखे आजार भेडसावत आहेत आणि हे आजार कुठेतरी स्त्रियांमध्ये कमी झाले पाहिजे, यासाठी आपण प्रत्येक पाड्यातांड्यांवर कार्यशाळा राबवतो आणि त्या शाळेमध्ये मासिक पाळीचं आपण महत्व समजवून देतो की मासिक पाळी हा श्राप नाहीये, पण मासिक पाळी आल्यानंतर आपण आपल्या शरीराची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण योग्य आहार कसा घेतला पाहिजे आणि आपलं शरीर आपण सुदृढ कसं केलं पाहिजे.
हो.
जेव्हा तुम्हाला मी एकदम किस्सा सांगेल की मासिक पाळी संबंधी जेव्हा आम्ही महिलांना अवेअरनेस किंवा आपण म्हणतो कार्यशाळा आम्ही राबवायचो, तेव्हा महिलांमध्ये तर पहिली एक अंधश्रद्धा होती. मग त्या अंधश्रद्धेतून त्यांना बाहेर काढणं मला खूप जड जायचं.
हो.
परंतु हळूहळू हळू महिला समजत गेल्या की आम्हाला त्यांना नक्की काय द्यायचं आहे. आणि जेव्हा त्यांना समजलं की नाही, आमच्यासाठी ह्या ताई काम करतात आहे, तेव्हा महिलांनी समोरून येऊन आम्हाला विचारलं की मासिक पाळीमध्ये आम्ही आहार कुठला घेतला पाहिजे. आणि ताई मला पाड्या, माझा एक पहिला आर्टिकल आलेला सकाळमध्ये, पाड्यावरची बाई, आणि मला पूर्ण पाड्यावरती ताई आणि बाई ह्या शब्दानेच मला कोणी हाक मारतं. आणि त्या समोर महिला, आज मला एवढं समाधान वाटतं की त्या महिला माझ्याकडे समोरून फोन करून विचारणी करतात, ताई आमचे पॅड संपलेले आहेत, आम्हाला पॅडची गरज आहे, तुम्ही प्लीज आम्हाला पॅड द्याल का?
वा.
हा एक मोठा बदल आपण आदिवासी महिलांमध्ये घडवून आणलेला आहे. त्याचं एक खूप मोठं समाधान आमच्यामध्ये आहे.
म्हणजे तो अगदी आनंद आपला, आपण केलेल्या कामाचं चीज झालं एकंदरीत.
हो, अगदीच अगदीच. आपण जे काम करतोय त्याचं कुठेतरी चीज झालं, याचं समाधान खूप मोठं आहे.
अनेक लहान मुलं हे शिक्षणापासून वंचित असतात. त्यांचे पालक ना त्यांना पुरेसं शिक्षण हे देऊ शकत नाही, परंतु अशा वेळेस तुम्ही स्वतः त्यांचे पालक म्हणून धावून जातात आणि त्यांना अनेक सुविधा देतात, त्यांना शिक्षण द्यायचं काम केलंय तुम्ही. काय सांगाल, कसा अनुभव आहे?
खरं म्हटलं तर जेव्हा आपण आदिवासी पाड्यांवर जातो, आदिवासी भागातील जी मुलं आहेत ती 5वी 6वी पर्यंत शिक्षण घेतात, 8वी पर्यंत शिक्षण घेतात, पण मध्येच आर्थिक परिस्थितीचं किंवा अजून काहीतरी कारण देऊन मध्येच शाळा सोडतात. मग अशा मुलांसाठी आपण त्यांच्यामध्ये आपण एक पॉझिटिव्ह थिंकिंग आपण मुलांमध्ये टाकत असतो आणि पुढे त्यांना शिकलंच पाहिजे, तुम्ही जर शिकाल तर पुढे देशाची प्रगती किंवा तुमची स्वतःची प्रगती होईल, या अनुषंगाने आपण त्यांना सांगत असतो. आणि ह्या माध्यमातून आपण ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे अशा मुलांना त्यांची शालेय फी जी असते ती फी आपण त्यांना भरून शाळेमध्ये पाठवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आतापर्यंत जर तुम्ही म्हणाल तर आम्ही 4,500 मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम केलेलं आहे.
बापरे, अगदी चांगली गोष्ट आहे ही म्हणजे.
हो,
<laughs> नक्कीच. म्हणजे आता आपण शिक्षणाचंच म्हणतोय तर लहान मुलांचा विषय आहे. आपल्या घरात लहान मुलं असताना त्यांना आपण खाऊ, बिस्किट सगळ्या सोयी सुविधा देतो. म्हणजे अगदी मोबाईल सुद्धा आता आपण जर पाहिलं तर सिटीमध्ये लहान मुलांकडे 3-4 वर्षांच्या मुलांकडे सुद्धा मोबाईल असतो किंवा मग त्यांना त्यांचे आई वडील त्यांना टॅब देतात. आता नवीन पॅड आलाय तर टॅब देणं.
बरोबर.
परंतु आदिवासी मुलांकडे ह्या कोणत्याही सोयी सुविधा नसतात.
नाही.
परंतु त्यांना आणखी तुम्ही छोट्या मोठ्या ज्या काही गोष्टी असतील त्याचं तुम्ही मोफत वाटप करता. या कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही देतात आणि कसा एकंदरीत त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला कसा म्हणजे?
हो. आता जर आपण बघितलं तर आपल्या परिवारामध्ये किंवा आपले जे सर्वसामान्य आपल्या आजूबाजूची जी लोक आहेत त्या मुलांकडे जर तुम्ही बघितलं तर आता छोट्या छोट्या ज्युनियर सिनियर केजीची जी मुलं आहेत त्यांच्याकडे मोबाईल तुम्हाला बघावयाला मिळतो.
हो.
परंतु कोविडमध्ये मी जेव्हा प्रत्येक पाड्या तांड्यांवर फिरली तेव्हा कोविडमध्ये तुम्हाला माहिती ऑनलाईन शिक्षण पद्धती सुरू झालेली, पण तेव्हा आदिवासी बांधवांच्या मुलांना ते खूप जड गेलेलं, कारण ऑनलाईन पद्धती शिक्षण घेण्यासाठी पहिली गोष्ट एक तर त्यांच्याकडे इंटरनेट असणं गरजेचं आहे आणि दुसरं त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन असणं गरजेचं आहे.
ऑनलाईन शिक्षण होतं. हो. त्यांच्याकडे
पालकांकडे जर लवकर अँड्रॉइड फोन तुम्हाला मिळणार नाही तर मुलं ऑनलाईन शिक्षण घेणार कसं?
घेणार कसे? हो.
ह्या खूप बारकाईने गोष्टी आम्ही तेव्हा नोट केलेल्या. मग अशा मुलांसाठी आपण बऱ्याचशा ठिकाणी ज्या पाड्यांवर इंटरनेट सुविधा नव्हती अशा ठिकाणी आपण सरकारचं लक्ष वेधून आम्ही तिथे इंटरनेट सुविधा उपलब्ध करून दिल्या. काही ठिकाणी आपण इंटरनेट किंवा सॉरी लॅपटॉप आम्ही त्यांना उपलब्ध करून दिले.
अरे वा.
आणि काही ठिकाणी अजूनही आमचा प्रयत्न आहे की डिजिटल आपण शाळा म्हणू शकतो किंवा आदिवासी जे पाडे आहेत ते आम्ही पाडे डिजिटल शिक्षण देण्यावर आम्ही सध्या भर टाकत आहोत.
नक्कीच तुमचं हे काम अगदी खूप छान आहे आणि पुढेही असंच चालू राहो. माझा पुढील प्रश्न असा राहील की महिलांना तर तुम्ही सॅनिटरी पॅडचं वाटप केलं, परंतु जेलमध्ये ज्या महिला कैदी असतात त्यांना देखील तुम्ही सॅनिटरी पॅडचं वाटप केलंय, त्यांच्यासाठी वेगवेगळी कामं केली आहेत. कसा अनुभव होता त्यांच्यासोबत?
खरं तर आदिवासी पाड्यांवर आम्ही खूप काम केलेलं आहे, परंतु जेव्हा आम्ही कारागृहामध्ये काम करण्यासाठी गेलो आणि कारागृहामध्ये जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो, बाहेरून कारागृह दिसतो पण आतमध्ये त्याच्यामध्ये काय आहे हे तिथे गेल्यावर एक कुतूहलाचा माझ्यासाठी प्रश्न होता.
आतमध्ये काय आहे?
पण जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो, आतमध्ये जे कारागृह म्हणजे किंवा जे कारागृहात असणारे जे बंदी आहेत त्यांच्या आम्ही समस्या जाणून घेतल्या. तुम्ही बघत असाल आजही बऱ्याचशा महिला आहेत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या असतात त्याच्या माध्यमातून त्या आतमध्ये जातात, परंतु काही महिला अशा पण आहेत की ज्यांची काही चुकी नसते, फक्त त्यांच्यावर आरोप होतो, अशाही महिला तुम्हाला कारागृहामध्ये बघायला मिळतील. परंतु अशा महिलांसाठी आपण ज्यांची बेल होते परंतु त्यांच्याकडे जमानत होण्यासाठी पैसे म्हणजे नसतात, मग अशा महिलांची आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून जमानत करून त्यांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो.
अरे
आणि हे जे काम आम्ही केलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या सकाळमध्ये एक शकीरा म्हणून खूप मोठा आर्टिकल आमचा आलेला आहे, आपल्या संस्थेचा आलेला आहे की संस्थेचं काम हे आदिवासी बांधवांसोबतच कारागृहातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण खूप छान पद्धतीने आपण ते काम केलेलं आहे. त्या महिलांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दुसरी गोष्ट, त्यांना आरोग्यासाठी आपण त्यांना तिथे जसं आम्ही आदिवासी पाड्यांवर कार्यशाळा घेतो तशाच कार्यशाळा आम्ही तिथे कारागृहामध्ये घेतल्या.
वा.
आणि मासिक पाळी म्हणा किंवा आपण त्यांची मासिक जी आरोग्य तपासणी असते किंवा महिन्याला आपण जी त्यांची आरोग्य तपासणी असतो ती आपल्या संस्थेमार्फत आपण त्यांना मोफत करून देतो. आणि प्रत्येक महिलेला आपण सॅनिटरी पॅड सुद्धा त्यांना मोफत उपलब्ध करून दिलेले आहे.
अरे वा. आणखी काय काय कामं होतात या संस्थेमार्फत तरी?
तुम्ही जर म्हणाल तर अभिषेक शैक्षणिक सामाजिक संस्था ही पूर्ण maharashtraमध्ये आदिवासी बांधवांसाठी एज्युकेशन, हेल्थ आणि महिला सक्षमीकरण याच्यावरती काम करत आहे. आणि त्याचबरोबर जे आपले maharashtraतील कारागृह आहेत त्या कारागृहातील ज्या महिला बंदी आहेत त्यांच्या आरोग्यावर आणि त्यांच्या मासिक पाळीवर खूप मोठं काम करत आहे.
नक्कीच. तुम्हाला राज्यस्तरीय, तालुकास्तरीय, देशामध्ये अनेक पुरस्कार मिळाले, कसा अनुभव आहे?
आपण नेहमीच म्हणत असतो की कौतुकाची थाप आपल्यावर पडत असते आणि जेव्हा आपल्याला पुरस्कार मिळतो तेव्हा एक जबाबदारी वाढते आणि आपल्या पंखांना बळ सुद्धा मिळत असतं.
कौतुकाची थाप.
तेच माझ्यासोबत घडत गेलं. पहिला पुरस्कार भेटला तेव्हा वाटलं नाही आता माझ्यावर जबाबदारी पडली आहे, अजून मला काहीतरी चांगलं काम करायचंय. आणि आता तुम्ही जर विचारलं तर आता आपल्याकडे 214 राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत.
बापरे,
परंतु ते पुरस्कारांकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा असं वाटतं नाही माझ्यावर अजून जबाबदारी आलेली आहे आणि ती जबाबदारी मला नक्कीच पूर्ण करायची आहे.
जबाबदारी आहे. हो,
याच्यासाठी मला सर्वांच्या शुभेच्छा असतात किंवा त्यांचे आशीर्वाद असतात थोरामोठ्यांचे, ते नेहमीच मला उपयोगी पडत असतात.
नक्कीच. म्हणजे तो पुरस्कार मिळाला की आपल्याला अजून जिद्द येते की मला अजून काम करायचंय.
अगदी अगदी. कारण पुरस्कार आपल्याला असं वाटतं की पुरस्कार नुसता मिळतो याला महत्व नसते, परंतु पुरस्कार मिळाल्यानंतर जी जबाबदारी आणि ज्या आपण बोलतो ना, एक पुरस्कार आला मला माझ्यामध्ये 10 हत्तींचं बळ आलं आणि मी त्या 10 हत्तीच्या बळाने मी अजून पुढे चांगलं काम करणार, ही एक जाणीव माणसामध्ये निर्माण होते.
महत्व नसतं. नक्कीच. हे सर्व काम करत असताना असा कधी अनुभव आलाय की काय ती गोष्ट ऐकून किंवा ती घटना ऐकून थोडं तुम्हाला शॉकिंग वाटलं किंवा तुम्ही त्याने नर्वस झालात असं कधी?
खरं जर म्हटलं तर आता तुम्ही विषय काढलाच आहे तर मी सांगेल, जेव्हा मी आदिवासी पाड्या तांड्यांवर फिरते किंवा आपण एकदम खेडोपाडी शहरातले जे आदिवासी पाडे आहेत त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्ही ग्रामीण भागात येतात आणि ग्रामीण भागातले जे आदिवासी पाडे आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही जर म्हटलं तर मासिक पाळीविषयी जी अंधश्रद्धा होती तिथे मला खूप वाईट वाटायचं की नाही आपण अजून कुठे आहोत. स्वातंत्र्य होऊन किती आपले 75 वर्ष आपले समजा झालेत, परंतु आपल्या ज्या महिला आहेत, आपल्या ज्या देशातील महिला आहेत त्या अजूनही खूप मागे आहेत आणि ह्या महिलांमध्ये अंधश्रद्धा अजून भरलेली आहे.
हो,
ती अंधश्रद्धा कुठेतरी बाहेर पडली पाहिजे आणि त्या महिला नॉर्मल महिलांसारख्या समाजामध्ये वावरल्या पाहिजे. ही एकच खंत सध्या माझ्यामध्ये आहे की अंधश्रद्धा प्रत्येक महिलेतून बाहेर पडली पाहिजे.
नक्कीच. जेव्हा तुम्ही ही संस्था चालू केली ना तेव्हा तुम्हाला फॅमिली सपोर्ट कसा होता? म्हणजे आजही जर का तुम्ही पाहिलं ना, महिलेला काम करायचं असतं, परंतु मग ते कधी घरातल्या कामांमुळे ती अडकून पडते, कधी मुलांमुळे अडकून पडते.
अगदी.
म्हणजे तिच्याकडे टॅलेंट असतं, शिक्षण असतं, सगळं काही असतं, परंतु फॅमिली सपोर्ट नसल्यामुळे ती पुढे जाऊ शकत नाही किंवा तिच्या पंखांमध्ये ते बळ येत नाही. तुमचा कसा अनुभव होता?
नाही, त्या बाबतीमध्ये माझा अनुभव खूप छान आहे. माझी स्वतःची इच्छा होती की मला आदिवासी महिलांसाठी आणि मुलांसाठी काहीतरी करायचं आहे आणि ही गोष्ट जेव्हा मी माझ्या घरामध्ये सांगितली तेव्हा माझ्या घरामधून मला पॉझिटिव्ह बळ मिळालं, म्हणजे की नाही आमची काही हरकत नाहीये, तू काम करू शकते. आणि खरं जर म्हटलं तर माझी मुलं, माझी मुलगी आता जॉब करते, प्लस ती लॉ पण शिकते.
म्हणजे एक मिनिट, हो. तुम्ही आता जसं आपण इंटरव्ह्यूच्या आधीच आपलं बोलणं झालं की मॅडम 2 महिन्यांपासून nashik मधील sinner दातली गावी आहेत. अगदी 2-2.5 महिन्यांपासून त्या इथे आहेत आणि त्यांचं नवीन प्रोजेक्टवर त्या काम करतायत. म्हणजे 2 महिन्यांपासून त्या घरापासून लांब आहेत आणि तरी घर प्रॉपर चाललंय. म्हणजे अगदी हा सपोर्ट चांगला आहे.
अगदी खूप छान सपोर्ट आहे. आणि मी म्हणेल माझ्या डोळ्यात आनंदाश्रू सुद्धा येतील जेव्हा माझ्या फॅमिलीबद्दल तुम्ही व्यक्त झालात. कारण मला कमीत कमी इथे येऊन 2.5 महिने झाले आहे. त्या 2.5 महिन्यामध्ये माझी फॅमिलीपासून मी लांब आहे. माझी मुलगी म्हणजे तिची जो दैनंदिन तिचा जो काम आहे ती ती व्यवस्थित पूर्ण करते किंवा ती ऑफिस, ती घरातलं काम किंवा ती तिचं शिक्षण याच्यापासून ती कुठलीही तडजोड करत नाही. आणि तर तेच मला अजून बळ मिळतं की नाही, माझी मुलगी जर एवढं करू शकते तर तिची आई नक्कीच अजून 10 पटीने समाजात काम करू शकते.
जर मुलगी करते तर आईने ती हार का मानावी, अजून केलं पाहिजे.
अगदी, अगदी, अगदी.
नक्कीच.
म्हणजेच मला असं म्हणावं लागेल की आपला परिवार मला मेन प्रेरणा देतं की नाही, तू अजून करू शकते, तू अजून करशील. आणि माझी मुलगी मला नेहमी सांगत असते, कधीतरी अशी घटना होते की नाही मला काहीतरी त्रास होईल, कारण मी पण एक स्त्री आहे किंवा एक मी मनुष्य आहे, कुठेतरी माझं जर खच्चीकरण झालं तर माझी मुलगी बोलते, मम्मी तू रडू नकोस, तू थांबू नकोस, तू करशील आणि तू करणार.
हो.
एवढं जेव्हा माझी मुलगी बोलते ना तेव्हा मला वाटतं नाही मी करणार, आणि ती गोष्ट मी खरंच साध्य करून दाखवते.
अरे वा, नक्कीच. पण तरी घर आणि काम सांभाळताना एक तारेवरची कसरत होते.
अगदी खूप कसरत होते, परंतु तरीही आता जसं मी mumbai आणि nashik किंवा पुणे किंवा धुळे असं माझं दिनक्रम किंवा महिन्याचा आठवड्याभराचा माझा कार्यक्रम असतो, तरीही मी सकाळी 5 वाजता उठून मी घरातलं सर्व काम करून आणि मी प्रवास करते. मी 7 वाजता किंवा 6 वाजता nashikहून मी सॉरी mumbai हून मी nashikसाठी येते आणि nashikमध्ये माझे जे शाळेमध्ये प्रोग्राम असतात ते प्रोग्राम मी करते आणि परत मी इथून mumbai ला जाते आणि जाऊन परत मी माझं घरातलं जे काम असतं ते मी व्यवस्थित करते.
अरे वा.
म्हणून मला कुठेतरी वाटतं की घरातले पण लोक मला सपोर्ट करतात. असं नाही की मी फक्त सामाजिक कार्य करते, नाही, जे माझं कर्तव्य घरांच्या प्रती आहे ते पण मी पूर्ण चोखपणे पार पाडते.
नक्कीच. जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा राहील की महिलांना, मुलींना आणि युवकांना काय संदेश द्याल? स्पेशली महिलांना सांगायचं असेल तर काय सांगाल?
मी नक्कीच महिलांसाठी सांगेल की तुम्ही खूप आपण बोलतो की नारी शक्ती आणि आपण जागतिक महिला दिन जेव्हा आपण साजरा करत असतो तो एक दिवसाचा नाहीये, तो प्रत्येक दिवस तुमचा महिलांचा आहे आणि प्रत्येक महिला खूप उंचीवर जाऊन खूप चांगलं काम करू शकते. म्हणून तुम्ही कुठेही खचू नका, तुम्ही चांगलं काम करा, नक्कीच तुम्हाला परमेश्वर किंवा तुमचं जे चांगलं काम आहे तुम्हाला यशस्वी किंवा उंच शिखरावर तुम्हाला ते काम घेऊन जाईल.
आणि मुलींसाठी पण मी सांगेल की तुम्ही देशाचं भवितव्य आहात, तुम्ही खूप शिका, तुम्ही खूप पुढे जा आणि देशासाठी अजून काहीतरी चांगलं काम तुम्ही नक्की कराल. आणि महिला आणि मुली आणि आदिवासी ज्या पाड्यातल्या महिला आहेत त्यांच्यासाठी मी एकच सांगेल की अंधश्रद्धेपासून तुम्ही थोडंसं पुढे जा. पुढचं जे आयुष्य आहे खूप सुखकर आहे आणि खूप आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगला बदल घडत आहे आणि ज्या चांगला बदल आहे त्या बदलाची तुम्ही सुद्धा साक्षीदार होऊ शकता.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आणि मुळात तुमच्या अभिषेक संस्था या संस्थेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा.
धन्यवाद. आणि मी अजूनही एक सांगू शकते की अभिषेक शैक्षणिक सामाजिक संस्थेचा मी तुम्हाला संपर्क क्रमांक देते.
हो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यांचा संपर्क नक्कीच देईल तुम्हाला. जर
कुठल्याही महिलेला जर काही अडचण असेल किंवा त्यांना काही कुठल्याही गोष्टीची गरज असेल तर त्या नक्कीच माझ्याशी संपर्क करून माझ्याकडे मदत मागू शकतात.
नक्कीच. जर तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील तुमच्या आयुष्यात म्हणा किंवा दैनंदिन दिवसात किंवा आणखीन काही अडचणी असतील तर नक्की यांच्याशी संपर्क साधा. तुमचा जो काही अडचण, तुमची जी काही अडचण असेल त्या सोडवण्याचा मॅडम पुरेपूर प्रयत्न करतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी ग्रेट भेट विथ गायत्रीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.